नमस्कार, मी Ashvin Deshpande, atmabhan संस्थेचा संस्थापक. आत्मभान चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. कृपया लाईक, शेअर आणि कमेंट जरूर कराल. व्हिडिओ आवडला तर चार लोकांना सबस्क्राईब करायलाही जरूर सांगाल. आजचा जो विषय मी मांडणार आहे हा विषय आहे किंमत मोजावीच लागते. आपल्या आयुष्यामध्ये आपण रोज काही ना काहीतरी करत असतो आणि कधी कधी तर काहीच करत नाही. आणि आपण जे करतो त्याची पण किंमत मोजावी लागते, आपण जे नाही करत त्याचीही किंमत आपल्यालाच मोजावी लागते. सद्विचार, सद्गुण, आत्मविश्वास, आनंद, शांती, समाधान मिळवायचं असेल तर त्यासाठी जे काही कर्म आपण करू त्याची किंमत आपल्याला मोजावीच लागते आणि ती किंमत असते आयुष्य मस्त आहे हे दर क्षणाला आपल्याला भासणं. ज्यावेळेस आपण नकारात्मक, अशक्त, विचित्र आणि वेडेवाकडे विचार करतो त्याचीही किंमत आपल्याला मोजावीच लागते. त्यातनं येतं ते असमाधान, अशांती, आत्मबलाची कमी, आपल्या एनर्जीज खाली जाणं, ही पण किंमत आपण मोजतच असतो. आपण दर क्षणाला निर्णय घेतो हे आपल्याला जर कबूल असेल तर आपल्या निर्णयावर आपल्या स्वतःच्या नशिबाला जर का डायरेक्टली रिलेट करता आलं तर करून बघा. आपण निर्णय घेतो किंवा निर्णय घेत नाही, किंमत मोजावीच लागते. निर्णय घेतला तर यश मिळेल किंवा अपयश मिळेल. निर्णय नाही घेतला तर निश्चितपणे अपयश मिळेल. आपण आपल्या आयुष्यामध्ये रोज आव्हानांचा सामना करतो. आव्हानांचा सामना करून सामोरं जाऊन अनुभव येतो आणि आव्हानांपासून पळालो तर अज्ञान तसंच्या तसं इंटॅक्ट राहतं. किंमत मोजावीच लागते. आपण आपल्या आयुष्यामध्ये एखाद्याला दान देतो, मनातल्या मनात आनंद मिळतो, पण ते दान जर का अपात्र व्यक्तीला पोहोचलं तर त्याचं नंतर किंमत मोजून दुःखात रूपांतरण होणारच. आपण कुणावर प्रेम करतो, आपल्याला वाटतं की इन रिटर्न प्रेम मिळावं, तीच किंमत आपण अपेक्षित करत असतो. इस हात दे इस हात ले.
आणि प्रत्येक क्षणाला जर का हे घडत असेल आणि आपण काही ना काहीतरी देत असू तर आपल्याला काही ना काहीतरी घ्यावं लागेलच. जीवन म्हणजे व्यवहार आणि या व्यवहारामध्ये, या व्यापारामध्ये सगळ्यात जास्त व्यापार चालतो तो मनाचा. आणि या मनाच्या व्यापारामध्ये आपल्याला मनाला जर का सुदृढ ठेवायचं असेल तर काही किंमत मोजावी लागेल, अनुशासन आणावं लागेल, शिस्त पाळावी लागेल, निर्णय घ्यावे लागतील, आनंदी राहावं लागेल, मनाची मुबलकता म्हणजे काय हे समजून घ्यावं लागेल, ध्यान करता येणं आवश्यक आहे. या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस आपण समजू त्यावेळेस आपल्यामध्ये सत्व गुणाचा जो विकास होतो त्याच्यामुळे आपल्याला किंमत मोजावी लागते, पण ती किंमत छान असते. तो रिट-, मिळालेला रिटर्न खूप सुंदर असतो. आपण जर का आपल्या आयुष्यामध्ये रोज जे कर्म करतो आहोत ते जर का निकृष्ट दर्जाचे असतील, जे विचार करतो आहोत ते जर का निकृष्ट दर्जाचे असतील, आपण ज्या प्रत्येक क्षणाला नातेसंबंध ठेवतोय, जी संगत करतोय ती जर का कमी प्रतीची असेल, आपण ज्या पद्धतीने अल्प छोटासा विचार करतोय हा जर का करत असू तर त्याचीही किंमत मोजावीच लागते. पण याचं आर ओ आय फार नसतं. इन्व्हेस्टमेंट जाते, काळ जातो, समय जातो, पण आपल्याला त्याचे काही रिटर्न्स मिळत नाही. सो प्लीज अंडरस्टँड, रोज सकाळी उठल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये चोवीस तास आपल्याकडे असतात. या चोवीस तासामध्ये आपण गुंतवणूक कशात करू त्याच्यावर आपला लॉस किंवा प्रॉफिट अवलंबून आहे. लॉसही किंमत आहे, प्रॉफिटही किंमत आहे जी आपल्याला मिळणार आहे इन टर्म्स ऑफ रिटर्न्स. त्यामुळे आपण जर का सकाळी उठल्यावर ध्यानाला वेळ दिला, ग्रेट इन्व्हेस्टमेंट. भानावर राहिलो, ग्रेट इन्व्हेस्टमेंट. आपण जे करतो आहोत त्याबद्दल साक्षीभाव निर्माण केला, सुपर इन्व्हेस्टमेंट. आपण जर का जे कुठलं कार्य करत असताना आपलं मन, चित्त, बुद्धी, शरीर तिथेच ठेवलं, एकाग्र चित्त ठेवलं तर ग्रेट इन्व्हेस्टमेंट. आणि आपल्याला जे करायचं त्याची पूर्ण क्लॅरिटी ठेवली तर सुपर ट्युपर इन्व्हेस्टमेंट. याचा परतावा पण छान मिळतो. पण उठलो की भटकलो, उठलो की चित्त विचलित, उठलो की दुःखांचा डोंगर, उठलो की समस्यांचा डोंगर, उठलं की वैताग, या सगळ्या गोष्टी जर होणार असतील तर याचा आर ओ आय सुद्धा तितकाच नुकसानदेय असणार.
त्याच्यामुळे तुम्ही लक्षात घ्या, मानो या ना मानो, जानना पडेगा की किंमत चुकानी पडती है. माना किंवा नका मानू, जाणावंच लागेल की आपण काही ना काहीतरी किंमत देतो आहोत. आज आपल्या जीवनाकडे पहा, कशाची किंमत मोजता आहात, रिटर्न्स काय मिळाले आहेत याचा आढावा घ्या आणि त्या मनाला जरा आवरा, त्या मनाला जरा सावरा आणि चांगल्या सतमार्गावर चालण्यासाठी रोज सकाळी उठून स्वतःला प्रेरित करा, स्वतःच्या संकल्पांना खरं उतरून न्याय द्या आणि चांगल्या पद्धतीने स्वतःचा विकास घडवा. आज एवढंच. किंमत चांगली मिळू दे सर्वांना. धन्यवाद.